श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? गेले 10 ते 15 दिवस झाला आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ आला नाही, कारण मी हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यामुळे मी कुठल्या कशाही प्रकारचा व्हिडिओ बनवू शकले नाही. तर बघा, मी काल घरी आले, काल शनिवार होता, मी घरी आले आणि उद्या सोमवार आहे, तर उद्या मला परत आणखीन हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आपल्या आजाराचं, माझ्या आजाराचं मूळ कारण हे पोटामध्ये आहे आणि असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. उद्या पोटाच्या पूर्ण तपासण्या होणार आहेत आणि उद्या त्याचे रिपोर्टही येणार आहेत. तर हे माझे सगळे रिपोर्ट नॉर्मल यावेत हीच मी माझ्या स्वामींचरणी, मामांचरणी प्रार्थना करते. आजाराचं मूळ पोटात असल्यामुळे उद्या माझ्या पोटाची इंडोस्कॉपी, रक्त तपासणी, लघवी तपासणी, सोनोग्राफी या पूर्ण तपासण्या केल्या जाणार आहेत. तर याचे रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल यावेत. बघा, मला एकच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये माणसाची सर्वात जास्त महत्त्वाची श्रीमंती म्हणजे काय असते, तर ती पैसा नसून त्याचं आरोग्य आहे असं मी म्हणते. कारण मी ज्या परिस्थितीशी झगडत आहे, अगदी 2 ते 2.5 वर्षापासून मी ज्या परिस्थितीशी भांडत आहे, ज्या परिस्थितीशी मी सामना करत आहे, संकटावर मी मात करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यातील मला वाटतं की माणसाचं आरोग्य चांगलं असलं तर माणसाला कोणीही हरवू शकत नाही. आयुष्यामध्ये माणूस हा नक्कीच यशस्वी होऊ शकतो. बघा, असं म्हणतात काही माणसं पैसे असून मरतात, काही माणसं पैसे नसून मरतात. मला म्हणायचं काय आहे बघा, ज्यांच्याकडे पैसा नाही आणि ते माणसं आजारी असतात, त्यांच्याकडे पैसे नसतात, जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये जातात त्यांचा जो आजार आहे ते उपचारादरम्यान चांगला होण्यासारखा असतो, परंतु त्यांच्याकडे पैसा नसल्याने पैशाच्या अभावी त्यांचा मृत्यू होतो. परंतु श्रीमंत माणसं असं असतात, ज्यावेळेस ते हॉस्पिटलमध्ये जातात तेव्हा त्यांच्याकडे भरपूर तर पैसा असतो, परंतु जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये जातात पैसे भरपूर असूनही त्यांचा आजार त्यांना साथ देत नाही, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही, त्यांचा आजार बरं होण्याचं नाव घेत नाही आणि पैसा असूनसुद्धा त्यांचा मृत्यू होतो. म्हणून आयुष्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं असेल तर ते फक्त आणि फक्त माणसाचं आरोग्य असावं. कारण माणसाला म्हणतात अर्धी भाकरच राहावी पण सुखाची राहावी, त्याचं आरोग्य चांगलं राहावं आणि खरंच ते बरोबर आहे. कारण एकतर दवाखान्याला पैसा म्हणील तेवढा पैसा द्यावा लागतो. आपण जेव्हा बाजारात जातो, भाजी विकत घेत असतो, त्यावेळेस आपण 5-10 रुपयासाठी मागे पुढे पाहतो, परंतु दवाखाना एक असा आहे जिथे म्हणील तेवढा आपल्याला पैसा ओतावाच लागतो. एवढं नाही तेवढं नाही असं आपल्याला काहीच म्हणता येत नाही. आणि त्यातल्या त्यात आपली परिस्थितीसुद्धा अशी नाही की आपण दवाखान्यामध्ये तितके पैसे खर्च करू असं नाही. त्यामुळे माणसाला आरोग्य हे तितकंच चांगलं आणि महत्त्वाचं असावं. तर उद्या काय रिपोर्ट येतात काय नाही ते बघू आणि मामांच्या आशीर्वादाने रिपोर्ट हे नॉर्मल यावेत आणि माझा आजार हा वरचीवर वाढत चाललेला आजार हा जागीच थांबावा. कारण ह्या आजाराने इतकं मला ग्रासलं आहे की बस माझं वजन कमी व्हायला सुरुवात झाली. 10 दिवसामध्ये 2 किलो वजन कमी झालं. वाढण्यासाठी 2 किलो वजन वाढवण्यासाठी कितीतरी महिने प्रयत्न करावे लागले. तर याचंसुद्धा मला खूप टेन्शन आहे आणि त्यातल्या त्या डॉक्टरांनी थोडंसं चिंतेचं कारणसुद्धा वर्तवलेलं आहे. कारण वजन कमी होणं हे चांगलं नसतं, कुठल्याही आजाराला वजन कमी होणं हे चांगलं नसतं. बघू उद्या इंडोस्कॉपीमध्ये काय रिपोर्ट येतात काय नाही.
तोपर्यंत तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आला नव्हता त्यामुळे तुम्हाला थोडीशी माहिती, थोडंसं वातावरण, थोडीशी परिस्थिती कळवावी असा माझा थोडासा उद्देश होता, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला होता. सर्वांनी काळजी घ्या. स्वामींच्या आणि मामांच्या सेवेमध्ये रममाण राहा. मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत.